दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
एकामागोमाग एक खुनांच्या घटनांनी Nashik शहर हादरलं आहे. त्यामुळे नागरिकांना खाकीपेक्षा कोयत्याचा धाक जास्त असल्याचं चित्र निर्माण झालंय. आंबेडकरवाडी येथील खुनाची घटना ताजी असतानाच काल सायंकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान पाथर्डी फाटा नरहरी लॉन्स समोर दामोदर नगर या ठिकाणी एका 19 वर्षीय युवकावर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला करण्यात आला. रितेश लाटे असे हल्ला झालेल्या युवकाचं नाव आहे. तर पूर्ववैमनस्यातून या युवकावर 3 ते 4 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात रितेश गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्याची प्रकृती स्थिर असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान पोलिसांचे पथक आरोपीच्या मागावर असून लवकरच त्यांना ताब्यात घेऊ असे इंदिरानगर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक रामदास शेळके यांनी दक्ष न्यूज सोबत बोलताना सांगितलंय. प्रवीण सुरुडे, दक्ष न्यूज, Nashik.